विद्यार्थी मित्रांनो, YBD academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, समाज कल्याण विभाग पदभरतीचे निकाल प्रसिद्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. वार्डन मेल, वार्डन फिमेल, त्याच्यानंतर निरीक्षक अशा वेगवेगळ्या पदांचे या ठिकाणी निकाल प्रसिद्ध झालेले आहे. तुम्हाला या ठिकाणी जो पेपर घेतला होता TCS पॅटर्ननुसार संपूर्ण निकाल मार्क्स लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये serial number, roll number, ॲप्लिकंटचे नाव, विद्यार्थ्याचे नाव म्हणजे त्याच्यानंतर तुमचा या ठिकाणी रॉ स्कोर किती होता, त्याच्यानंतर या ठिकाणी प्रो मार्क्स किती मार्क्स या ठिकाणी हे आणि नॉर्मलायझेशन मार्क्स इथे आणि रिमार्क इथे खाली आहे. अशा प्रकारे रिझल्ट या ठिकाणी समाज कल्याणच्या वेगवेगळ्या वॉर्डन मेल, वॉर्डन फिमेल, त्याच्यानंतर या ठिकाणी सोशल वेलफेअर वगैरे जे वेगवेगळी पदे आहेत सर्व पदांचा या ठिकाणी निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. बऱ्याचशा काही पदे बाकी आहेत, ती हळूहळू लागायला सुरुवात होत आहे. जे संपूर्ण जे निकाल आहेत तुम्हाला आपल्या YBD academy या टेलिग्राम ग्रुपवरती मी टाकून देईल. या सर्व ज्या PDF आहेत तिथून तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करून घेऊ शकतात आणि तुमचे नाव बघू शकतात. जर विद्यार्थी मित्रांनो अजूनही तुम्ही YBD academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सर्वात पहिल्यांदा अशा प्रकारचे अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. याच्याबद्दल जर निकालाबद्दल कोणत्याही प्रकारचा जर डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि सर्वात पहिल्यांदा PDF तुम्हाला आपल्या YBD academy Telegram ग्रुपवरती बघायला भेटेल. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.